जगतज्योती श्री महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव रेणुका माता मंदिर केशवनगर येथे मोठ्या आनंदात व उत्साहात पार पडला. सकाळी विधिवत पूजा करून भव्य मिरवणूक केशवनगर भागात काढण्यात आली.
Amit Aba Ghule, PL. Lanjurkar, Ganesh Zile, Raju Shinde, Prashant Joshi, Pravin Kamble.
माननीय आमदार चेतनदादा तुपे पाटील, पुण्यनगरीचे माननीय उपमहापौर विद्यमान नगरसेवक बंडूतात्या गायकवाड, तुषार गोफणे, शक्तिदादा प्रधान, तुषार राजगे, बाळासाहेब चौधरी, राजेंद्र बापू गायकवाड, प्रशांत भंडारी, अशोक नलगिरे, राहुल शिंदे, देवेंद्र भाट, गणेश काकडे, रमेश राऊत, डॉक्टर दादा कोदरे, डॉक्टर लालासाहेब गायकवाड, नारायण सुराले, अशोक येवले, साहेबराव लोणकर, अनिलजी लोणकर, संदीपदादा लोणकर, सोमनाथ गायकवाड, देवाशेठ वंजारी, अजितबाबा घुले. यावेळी वीरशैव लिंगायत समाज सेवा ट्रस्ट केशवनगर मुंढवामधील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रमामध्ये मल्लिकार्जुन मुलगे सर यांचे व्याख्यान ठेवण्यात आले होते. तसेच या कार्यक्रमामध्ये सर्व आलेल्या पाहुण्यांचे मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. सतीश शिरवाळे, अशोक भंडारी, आत्माराम देशमुख, PD Chavan, Manish Mahajan, Somnath Gaikwad, Rupa फाउंडेशनचे अध्यक्ष सागर भंडारी, जितीनजी कांबळे, विक्रम लोणकर, वीरशैव लिंगायत समाज सेवा ट्रस्ट केशवनगर मुंढवा अध्यक्ष माननीय ओमकांत बोने, उपाध्यक्ष माननीय शिवा होनाळे, माननीय तुषार मंठाळे, अशोक विभुते, प्रकाश घेवारी, रवींद्र जतकर, संजय कोरे, लिंगाप्पा कौंची, भगवान हिंगमिरे, भारत जिरवणकर, तुकाराम पाटील, शिवानंद खसगे, संगमेश खुबा, शनी मल्लबादे, शिवा स्वामी, शिवराज मुलगे, गुणवंत खराबे, रमेश जमगी, शांतू निंबाळ, विठ्ठल बिरादार व सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वांनी शांतता बसावं.
गुरु लिंग जंगम रुद्राक्ष विभूती मंत्र पादोदक प्रसाद समजून घ्यायला पाहिजे बरं का. कारण म्हणजे तुम्ही गळ्यात लिंग घालता, कपाळी विभूती लावता, गळ्यात रुद्राक्षी घालता. समजून घ्यायला खूप महत्वाचं आहे, इम्पॉर्टंट आहे. हे अंगाला अष्टावरण म्हणजे, अंगाला अष्टावरण म्हणजे गुरुची व्याख्या काय करतो आपण? ड्रेस कोड करतो. तसं नाहीये. तुमच्यामध्ये जे ज्ञान आहे, ज्ञानाला गुरु म्हणलं गेलं, मात्र तोपर्यंत साकार गुरुची आवश्यकता आहे. तुमच्यामध्ये ज्ञान आहे, तुमच्यामध्ये ज्ञान कळण्यासाठी एका साकार गुरुची आवश्यकता आहे. एक दिवा दुसऱ्याला दिवा पेटल्यानंतर अगोदर दिवाची गरज त्या दुसऱ्या दिवाला लागणार नाहीये. त्यामुळे तुम्ही गुरुकडून दीक्षा घेतल्यानंतर गुरु तुम्हाला करुणा करतात, त्या गुरुच्या उद्देशाने तुम्हाला काय करायचंय? इष्टलिंगाची पूजा करायची. इष्टलिंगाची पूजा म्हणजे शिवयोग करायचं. गुरु म्हणजे तुमच्यामध्ये ज्ञान आहे. ज्ञान म्हणजे काय? अरिव म्हणतात कन्नडमध्ये. त्या ज्ञान पाहिजे गुरु म्हणजे. आपण काय करतो? अष्टावरण म्हणजे 8 आहेत. एक बहिरंगामध्ये अष्टावरण, अंतरंगामध्ये अष्टावरण, ब्रह्मामध्ये 8 अष्टावरण. हे 3 प्रकारचे अष्टावरण आहेत.
ಯೋಗಿ ಬಸವಣ್ಣ ಕೈವಲ್ಯದಾತನೆ ಬಸವಣ್ಣ, ಜಯ ಗುರು ಜಯ ಗುರು ಬಸವಣ್ಣ, ಜಯತು ಜಗದ್ಗುರು ಬಸವಣ್ಣ, ನಿರ್ಗುಣ ರೂಪನೆ ಬಸವಣ್ಣ, ನಿಷ್ಕಲ ಲಿಂಗನೆ ಬಸವಣ್ಣ, ಅಕಾರ ಉಕಾರ ಮಕಾರ ಮೂಲ ಓಂಕಾರ ನೀನೇ ಬಸವಣ್ಣ, ಜಯ ಗುರು ಜಯ ಗುರು ಬಸವಣ್ಣ, ಜಯತು ಜಗದ್ಗುರು ಬಸವಣ್ಣ, ಪರಮ ಪ್ರಭುವೆ ನೀ ಬಸವಣ್ಣ, ಪತಿತ ಪಾವನ ಬಸವಣ್ಣ, ಭಕ್ತರ ಪ್ರಾಣನೆ ಬಸವಣ್ಣ, ಭವಭಯ ತಾರಕ ಬಸವಣ್ಣ, ಜಯ ಗುರು ಜಯ ಗುರು ಬಸವಣ್ಣ, ಜಯತು ಜಗದ್ಗುರು ಬಸವಣ್ಣ, ಅಣುವಿನೊಳಗೆ ನೀ ಅಣುವಣ್ಣ, ಮಾದೊಳಗೆ ನೀ ಮಾದಣ್ಣ, ಶರಣರ ಹೃದಯ ನಿವಾಸನೆ ಅಣ್ಣ, ಬೇಗನೆ ಬಾರಯ ಬಸವಣ್ಣ, ಜಯ ಗುರು ಜಯ ಗುರು ಬಸವಣ್ಣ, ಜಯತು ಜಗದ್ಗುರು ಬಸವಣ್ಣ, ಜಯತು ಜಗದ್ಗುರು ಬಸವಣ್ಣ.
ತಂದೆ ನೀನು, ತಾಯಿ ನೀನು, ಬಂಧು ನೀನು, ಬಳಗ ನೀನು, ನೀನಲ್ಲದೆ ಮತ್ತಾರು ಇಲ್ಲವಯ್ಯ, ಹಾಲಲ್ಲದು ನೀರಲ್ಲದು ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವ, ನಿಮ್ಮ ಧರ್ಮವೇ ನಿಮ್ಮ ಧರ್ಮವೇ ಶ್ರೀ ಗುರು ಶ್ರೀ ಹರ ಮಹಾದೇವ. ಆಯ್ತು ಬಸವ ನಿನ್ನಿಂದ ಗುರು ಸಾಹಿತ್ಯವನಿಗೆ, ಆಯ್ತು ಬಸವ ನಿನ್ನಿಂದ ಲಿಂಗ ಸಾಹಿತ್ಯವನಿಗೆ, ಆಯ್ತು ಬಸವ ನಿನ್ನಿಂದ ಜಂಗಮ ಸಾಹಿತ್ಯವನಿಗೆ, ಆಯ್ತು ಬಸವ ನಿನ್ನಿಂದ ಪ್ರಸಾದ ಸಾಹಿತ್ಯವನಿಗೆ, ಇಂತಿ ಚತುರ್ವಿಧ ಸಾಹಿತ್ಯವನ್ನು ನೀನೇ ಮಾಡಿದಾಗ ನಮ್ಮ ಗುಹೇಶ್ವರ ಲಿಂಗಕ್ಕೆ.
जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या 891व्या जयंतीसाठी आपण सर्व बसवेश्वर महाराजांचे अनुयायी इथं उपस्थित आहात. आपणा सर्वांचे खूप खूप आभार. मला आपल्या समाजामधला एक माणूस म्हणून मला इथे निमंत्रित केलेलं आहे आणि तुमच्या समाजामध्ये सामावून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपणा सर्वांना महात्मांच्या जयंतीच्या शुभेच्छा. आपण महात्मांच्या विचारांवरती चाललं पाहिजे. कर्म ह्याच गोष्टीला त्यांनी देव मानलं होतं आणि मला वाटतं आपल्या सर्व समाजाची लोकं सगळीच कर्मयोगी आहेत, सगळेच काम करणारे आहेत, सगळेच कष्ट करणारे लोक आहेत. आपणा सर्वांना माझ्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने ह्या महात्मा बसवेश्वर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं प्रेम आशीर्वाद माझ्याबरोबर असाच कायम राहू द्यात अशीच एक छोटीशी अपेक्षा तुमच्याकडून करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महात्मा बसवेश्वर भगवान परशुराम जयंती उत्सव निमित्त आलेल्या सर्व लिंगायत समाजाच्या सर्व भाविकांना जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निमित्त आज आमचं सकाळी पूजन, नंतर मिरवणूक, नंतर महाप्रसाद असे 2-3 कार्यक्रम आम्ही राबवलेले आहेत. आणि आपले सर्व सभासद आणि हे सगळ्यांनी एवढं सगळं सहकार्य केले, सगळे आपले संचालक आणि सभासद सगळ्या संचालकांनी केले, म्हणजे त्यामुळे आपण आज सगळं व्यवस्थित कार्यक्रम पार पडलो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 3 मे रोजी महात्मा बसवेश्वरांची 891वी जयंती केशवनगर येथील लिंगायत समाजसेवा ट्रस्ट यांच्या वतीने ग्रामस्थ, सर्व संचालक मंडळ, महिला वर्ग यांनी जो आज भाग घेतला त्याबद्दल ट्रस्टच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो आणि इथून पुढेही प्रत्येक कार्यक्रमात आपण आम्हाला असं सहकार्य कराल अशी अपेक्षा बाळगतो आणि एवढे दोन शब्द मी संपवतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
मधील वीरशैव लिंगायत समाजसेवा ट्रस्ट यांच्या वतीनं महात्मा बसवेश्वर जयंतीच्या निमित्तानं महात्मा बसवेश्वरांची 891वी जयंती या भागामध्ये साजरी करण्याचे ठरवलं आणि अत्यंत उत्साहामध्ये सकाळी प्रतिमा पूजन, त्यानंतर मिरवणूक, अत्यंत उत्साहामध्ये मिरवणूक पूर्ण केशवनगरमध्ये पूर्ण प्रदक्षिणा मारून या रेणुका माता मंदिराच्या ठिकाणी मिरवणूक आली. त्यानंतर आपल्या लिंगायत समाजातील थोर वक्ते माननीय मल्लिकार्जुन मुलगे यांचं प्रवचन या ठिकाणी झालं. हेही सर्व समाज बांधवांनी व्यवस्थितपणे आनंदित ऐकून घेतलं. त्यानंतर या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. त्या महाप्रसादाचा लाभ सर्व भक्तांनी घ्यावा आणि भक्त सर्व व्यवस्थितपणे महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. हा आनंद आमच्या वीरशैव लिंगायत समाजसेवेसाठी अत्यंत आनंदाचा क्षण आहे. सर्वांनी असा वेळोवेळी प्रतिसाद देऊन आम्हाला उपकृत करावं आणि आपण सर्वजण वेळेवर उपस्थित राहिलात, अत्यंत आनंदामध्ये हा कार्यक्रम पार पाडला, त्याबद्दल वीरशैव लिंगायत समाज सेवा ट्रस्ट केशवनगर यांच्या वतीने सर्वांचा मनापासून आभार मानतो आणि मी या ठिकाणी थांबतो.